नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूलच्या डिजिटल स्कूलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी छाया काळे आज तुम्हाला मराठी या विषयात निबंध माझी आई याविषयी काही माहिती देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्ही नीट ऐका व या माहितीच्या आधारे तुम्हाला दहा ओळी निबंध स्वतः लिहावायचा आहे. मी चित्राच्या आधारे निबंध तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा सर्वांनी लक्षपूर्वक ते ऐका. निबंध माझी आई. विद्यार्थी मित्रांनो, आई म्हणजे देव पृथ्वीवरचा, आई म्हणजे साठा सुखाचा, आई म्हणजे मैत्रीण गोड, आई म्हणजे मायेची ओढ. खरंच आई या शब्दात साऱ्या जीवनाचे सार दडलेले आहे. अशा या दोन गोड शब्दांवर म्हणजेच माझी आई या सुखाचा ठेवा असणाऱ्या शब्दातच खूप काही दिसते आहे. पहिला शब्द जो मी उच्चारला, पहिला घास जिने मला भरवला, हाताचे बोट पकडून जिने मला चालवले आणि आजारी असताना जिने माझ्या अंथरुणाशी रात्रंदिवस काढले, ती फक्त माझी आईच आहे. आईविषयी जितके बोलावे तितके कमीच. माझी आई आमच्या कुटुंबाचा एक आधारस्तंभ आहे. कुटुंबातील प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होऊन सर्वांना योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्ती म्हणजे आई. माझ्या आईचे माझ्यावर खूप खूप प्रेम आहे. सकाळी मला उठवण्यापासून ते माझा नाश्ता, जेवण, शाळेची तयारी या सर्व काही गोष्टी आई करून देते. माझ्यासोबत घरातल्या प्रत्येकाची जबाबदारी यशस्वीरित्या पेलते. घरातील सर्वांच्या आवडीनिवडी पुरवते. खरंच विद्यार्थी मित्रांनो, करते नाही आपलं हे सगळं? खरंच स्वतःच्या आवडीचा विचार न करता घरातील लोकांच्या सव आवडीने समाधान मानणारी ती आईच असते. ईश्वराचे दुसरे रूप म्हणजे आई असे म्हणतात, ते खरंच आहे, आहे ना? चूल, मूल आणि घरातील सर्वांची जबाबदारी हे सर्व पेलण्याची ताकद जिच्याकडे आहे ती आहे आई. ही ताकद तिच्याकडे येते तरी कुठून? आपण सर्वजण भाग्यवान आहोत की परमेश्वराने आई नावाचे व्यक्तिमत्व प्रत्येकाच्या घरी दिलेले आहे. आपल्याला घडविण्यात आईचा फार मोठा वाटा आहे. लहानपणापासून ते आत्तापर्यंत तिने आपल्यावर केलेले संस्कार यामुळेच आपण आपले एक सुंदर चारित्र्य व विश्व निर्माण करू शकलो आहे.
आई मला नेहमी रामायण, महाभारतातील गोष्टी सांगते. विशेषतः त्या गोष्टीतून मिळणारा बोध ती मला स्पष्टपणे सांगते. हेच बोध घेऊन मी माझे आयुष्य सुंदर प्रकारे घडवू शकतो. परीक्षेच्या अभ्यासात आई मला मदत करते. तसेच विविध स्पर्धांमध्ये ती सर्वांनाही सहभाग घेण्यासाठी प्रेरणा देत असते. बाहेरच्या जगाशी सं आपला संपर्क व्हावा आणि या स्पर्धेच्या युगात मी आत्मविश्वासाने उभे राहावे हाच त्यामागचा तिचा उद्देश असतो. आई ही ममता आणि वात्सल्याची मूर्ती आहे. आईचे पहिले जग म्हणजेच मुलाचे जग. आपण काही कितीही मोठे झालो तरी आपण आईसाठी लहानच असतो. म्हणून आपण कुठेही जाताना ती नेहमी आपली काळजी करते आणि योग्य मार्ग दाखवते. आपण चुकीची गोष्ट केली तर आई आपल्याला समजावून सांगते. कधी कधी ती रागवते, ओरडते सुद्धा. या रागामध्ये तिचे प्रेमच दडलेले असते बरं का. आईसारखे दैवत साऱ्या जगतात नाही. आई तुझी मूर्ती सदैव माझ्या मनमंदिरात राहील. माझ्या आईचे माझ्यावर खूप खूप प्रेम आहे आणि मी सुद्धा माझ्या आईवर खूप प्रेम करते. माझी आई एक खूप छान अशी सुगरण आहे. ती सुट्टीच्या दिवशी नेहमी माझ्या व आमच्या घरातील सर्वांच्या आवडीचे पदार्थ बनवत असते. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सतत ती घराच्या कामात व्यस्त असते. आई हे व्यक्ती आई ह्या व्यक्तिमत्वाचे आणि टापटीपणाचे एक उत्तम उदाहरण आहे. तिच्यामुळे आपले घर नेहमी स्वच्छ आणि टापटीप राहते बरं का. आई म्हणजे वासराची गाय, लंगड्याचा पाय आणि दुधावरची साय अशा अनेक उपाधींनी आईचे वर्णन आपण केले आहे. पण आजच्या इंटरनेटच्या युगात आपल्याला आपल्या आईशी किती संवाद साधता येतो? हा संवाद खूपच कमी झाला आहे बरं का. आपण सोशल मीडियामध्ये इतके गुंतलो आहोत की आपल्या आईसोबत बोलायला आपल्याला वेळसुद्धा मिळत नाही. आता शेवटी मी तुम्हाला एवढेच सांगेल की आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, सौख्याचा सागर आई माझी, मांगल्याचे सार, अमृताची धार, प्रीतीचे माहेर आई माझी. आई या शब्दात फक्त दोनच अक्षरे आहेत, पण या शब्दात नभा इतके सामर्थ्य आहे. आईच्या ममतेपुढे साऱ्या जगाचे प्रेम फिके पडते. सर्व दैवतात आई हे दैवत थोर आहे. आईची महती सांगायला माझे शब्दभांडार अपुरे आहे आणि म्हणूनच मला माझी आई खूप खूप आवडते.
विद्यार्थी मित्रांनो, आईविषयी मी काही थोडीशी माहिती तुम्हाला सांगितली, पण तुमच्या आईविषयी लिहिताना तुम्हाला या माहितीचा फक्त आधार घ्यावायचा आहे व आपल्या आईविषयी दोन ओळी का होईना छान रसपूर्ण तुम्ही लिहिणार आहात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, कशी कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? आवडला ना? मग आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.